मुंबईची हवा अत्यंत वाईट आहे आणि सरकार झोपलेलंच आहे असं म्हणत प्रदूषणाच्या मुद्द्यावरून हायकोर्टानं सरकारला झापलंय. प्रदूषण नियंत्रणाबाबत वारंवार आदेश देऊन सुद्धा सरकार झोपलेलंच आहे अशी तीव्र शब्दातली टिप्पणी कोर्टाकडून करण्यात आलेली आहे.
मुंबईतील वाढत्या प्रदूषणाला पाहता मुंबई हायकोर्टाने सुमोटो याचिका दाखल करून घेण्यात आलेली होती आणि याच याचिकेवरती सुनावणी झालेली असता मुंबईतील प्रदूषणावरती एकच या ठिकाणी हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाला या संदर्भात उत्तर देण्यासाठी सांगितलेलं होतं, तर याच संदर्भात जी याचिका झाली त्याच्यामध्ये सुनावणी पार पडली आणि जो युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये देखील कोर्टाने ताशेरे आहेत ते ओढलेले आहेत. अनेक ठिकाणी मुंबईमध्ये पाहायचं झालं तर प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं होतं आणि हेच नियंत्रण करण्यासाठी मुंबई महानगरपालिका असेल किंवा अन्य प्रशासनाकडून जी प्रगतीपथावरती असलेली कामं आहेत ती देखील थांबवण्यासाठी सांगितलेली होती. मुंबईमध्ये वाढत चाललेल्या वाहनं तसेच मुंबईमध्ये सुरू असणाऱ्या बेकऱ्या यामुळे देखील मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे ते वाढत जात असल्याचं या ठिकाणी कोर्टाने ताशेरे ओढलेले आहे. मुंबईचा ए I Q आपण सध्या आजचा ए I Q पाहिला पाहिला तर तो एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान आहे, परंतु हाच ए I Q वाढला, ए क्यू I वाढला तर मुंबईची कुठेतरी दिल्ली होईल आणि मुंबईची दिल्ली होऊ देऊ नका अशा कठोर शब्दात देखील कोर्टाने हे जे ताशेरे आहेत ते ओढलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये संपूर्णपणे जी प्रदूषण नियंत्रण मंडळावरती ही मोठी जबाबदारी असणार आहे की मुंबईतील प्रदूषण हे कशा प्रकारे कमी करता येईल. त्यामुळे मुंबईतील बेकऱ्यांमध्ये असं होणारं काम हे देखील कुठेतरी रोखलं जाऊ शकतं आणि ह्यामधून जे प्रदूषणावरती नियंत्रण आहे ते मिळवलं जाऊ शकतं. त्यामुळे आता प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून काय ठोस पावलं आहेत ते उचलली जात आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ सतीश कदमसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.